नमस्कार मित्रांनो, तर तुमच्यासाठी एक खतरनाक मुद्दा घेऊन आला नाही का मित्रांनो.
क्या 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 क्या?
पहिला पेरू खातो, मग तुमच्या समोर मुद्दा मांडतो नाही का. तर मित्रांनो, तुम्हाला केसा पाहून तर हसे आले हसाले हुए, पण काय सांगू मित्रांनो, आपली स्टाईलच ते आहे ना का खतरनाक. तर मित्रांनो, मला असं सांगायचं आहे तुम्हाला, हा मुद्दा बरं का मित्रांनो, असं सांगायचं आहे मित्रांनो. मी मित्रांनो तुम्हाला आज मुद्दा सांगणार आहे, तुम्ही नीट ऐका नाही का, तुम्ही ते शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती मित्रांनो. <laughs>
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
नाही इस्रायल नाही का तबा आलतो.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, मुद्दा असा आहे नाही का, फॅन लोकांसाठी आहे नाही का माझे मित्रांनो. आता सिरियस घेऊन राहिलो, आता हसायचं नाही बरं का मित्रांनो. मी आता हस आता जे मी डायरेक्ट खरी गोष्ट आहे ती सांगतो नाही का मित्रांनो. तर मित्रांनो असं आहे नाही का, मी कोडे जातो ना फिरायला असा हरसूल जव्हार तिकडं काही लांब लांब गेलो ना फिरायला असा, कारण आपले फॅन लोक आहेत ना ते ना मला आवाज देत नाही मित्रांनो, आवाज देत नाही. काय कारणामुळे आवाज देत नाही ते मला पण नाही समजेल मित्रांनो आजपर्यंत. पण ना ते ना माझ्याकडे बघतात, माझ्याकडे पाहून हसतात, पण मला त्यांना एकच सांगायचं आहे मित्रांनो, तर तुम्ही मला आवाज द्या, पाहिला का आवाज द्या ना, असं नाही, तुम्ही मला आवाज द्या, माझ्यासमोर या, माझ्यासमोर बोला. तर ते असा रे तुम्ही तर मला ओळखता ना असा, तर मी आता कसा कोणाही मला पाहिला का तुम्ही ना माझ्याकडे पाहत आहे पण हसत आहे पण मला आवाज देत. तर मला एवढा सांगायचं आहे मित्रांनो, तुम्ही ना आवाज द्या. आता आता तुम्हाला असं वाटतं का हा येऊन आम्हाला आवाज देईल, तर मित्रांनो मी कसा काय आवाज द्यावा तुम्हाला सांगा बरं. मी तुम्हाला कधी पाहिलं नाही, तुम्ही व्हिडिओ बनवा नाही काही नाही, तुम्हाला मी कधी पाहिलं नाही, भेटेल नाही, कधी तुमच्यासोबत बोलेल नाही, तर तुमच्या संग कसा काय मी येऊन बोलू सांगा बरं. बरं तुम्ही माझ्या संग येऊन बोलसाल, माझ्या संग ओळख पाडसाल तर आपली ओळख होणार मित्रांनो पुढा. तुम्ही जर माझ्यासोबत यायचं बोलायचंच नाही काही नाही तर कसं चालेल सांगा बरं. मग मग तुम्ही नंतर संध्याकाळचे मी घरी बिरी गेलो ना का मला मॅसेज येतात, भाऊ तुला मी आज पाहिला ता, भाऊ तुला मी आज हरसूलला पाहिला ता, भाऊ तुला मी जव्हारला पाहिला ता. अरे भाई मग आवाज द्यायचा ना भाई, च्या आईला सात तहा तर ह्याच चुकत तुमचा नाही का मित्रांनो. असा नाही बुवा मी जास्त फेमस नाही, पण थोडासा आहो नाही का, अशी व्हिडिओ बनवतो कॉमेडी, तर ना पोरांना आवडत नाही का माझे व्हिडिओ असं. बाकी बाकीचे ना आता बाकीचे आटू झाटू कमेंट करतील, अरे हरामखोरा तुझा व्हिडिओ नाही मला आवडत. अरे भाई तुला नाही आवडत, बाकीच्यांना आवडत नाही का मित्रांनो.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो ना एवढा सांगायचा आहे मुद्दा काय, तुम्ही मला कुठे मी दिसलो ना कुठं पण तर तुम्ही मला आवाज द्यायचा नाही का मित्रांनो, बिंदास आवाज द्यायचा नाही का मित्रांनो. म्हणजे कसा म्हणजे ओळख झाली तर मग कसा आपली ओळख नाही रे, तुम्ही मला ओळखते, माझे व्हिडिओ पाहता ना, तर तुमचा हक्क आहे नाही का मला आवाज द्यायचा मित्रांनो. तुम्ही या माझ्यासमोर नाही का, मला आवाज द्या नाही का, माझ्या सांगडा बोला नाही का मित्रांनो. तुम्ही जर बोलसाल नाही तर आपली ओळख कशी काय होईल. मग नंतर मग सांगत आहे ॲटिट्यूड दावतो, अरे भाऊ मी तुला कधी भेटेल नाही पाहिलं नाही तर तुझ्या सांगा कसा काय बोलू सांगा बरं. ह्या माझा चुकीचा आहे का तुमचा चुकीचा आहे सांगा बरं कमेंटमध्ये. त्याच्यामुळं मित्रांनो जर कुठे मी दिसलो ना तर बिंदास आवाज द्यायचा नाही का, बिंदास माझ्यासमोर यायचा नाही का, बिंदास बोलायचा नाही का मित्रांनो. काय मग कसा बाकीचे येतात नाही का पो मित्रांनो, बोलतात मस्तपैकी पोरा नाही, बाकीचे नाही लाजत नाही का, अशी बाकीचे घाबरतात नाही का, अरे भाई मी का लय मोठा माणूस आहे का, मी पण तुमच्यासारखा लय गरीबच मुलगा आहे नाही का मित्रांनो. तर तेवढा सांगायचा आहे नाही का, याचा बोलायचा मस्तपैकी कसा आपले मित्र न रे. आता तुम्ही मित्रता करसाल तर हा ते आपली मित्रता पुढं चालेल ना रे. त्या आईला आता तुम्ही जर भेटलंच तर आवाज नाही द्यायचं तर कसा खोललं ह्या हात पण भरायला आला, पण काय सांगू आता तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ना मला गोष्ट. तर तर हा मग एवढी मेहनत करतो मित्रांनो. तर असा मी मीच नाही बुवा, बाकीचे आहेत ना रील स्टार वगैरे काही, मी पण छोटा मोठा रील स्टार आहे बुवा मित्रांनो. तर असा आवाज द्यायचा नाही का मित्रांनो, एक बार ट्राय करून पाहायचा नाही का मित्रांनो. बाकीचे माझ्यासारखे तर नाही पण का बाकीचे ॲटिट्यूड बिटिट्यूड धावत असतील, पण एक बार आवाज द्यायचा नाही का मित्रांनो. अशी ओळख करायची नाही का मित्रांनो, ओळख ओळख लय महत्त्वाची असते नाही का मित्रांनो, ओळख लय महत्त्वाची असते. एवढाच मुद्दा होता नाही का मित्रांनो. तर तुम्ही ना कुठेही मला भेटलंच ना बिंदास आवाज द्यायचा नाही का मित्रांनो, बिंदास जवळ यायचा मित्रांनो नाही का. कसा तुम्ही ना थोडासा दोन दिवसापासून सलमान खानचा फॅन झालो ना, त्याच्यामुळे हे अशी हेअरस्टाईल केली नाही का, तर कशी वाटत ते सांगा बरं.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मी तो कॉमेडी दिसतो नाही का, तो हिम्मतवाला अजय देवगणचा पिक्चर पाहिला का जुना, त्याच्यामध्ये ना तो एक विलन आहे नाही का, त्याच्यासारखी हेअरस्टाईल कशात आपण कॉमेडी माणूस रे, आपण काही गोष्टी करायला लाजत नाही का नाही का मित्रांनो, लय बेकार नाही का. आता तुम्हाला हसवायला आपण काही पण करू शकतो नाही का, असं असं केस लय भारी वाटतात नाही का मित्रांनो. अच्छा बायला मला हस येते नाही का, पण काय करणार आता सांगा बरं, तुम्हाला हसवायला काही पण नाही का मित्रांनो, तुमच्यासाठी काही पण. तर मित्रांनो एवढाच सांगायचं आहे नाही का मित्रांनो, तुम्ही कुठं भेटलंच ना की कुठं लगेच आवाज द्यायचा नाही का मित्रांनो, लाजायचा अजिबात नाही. ये जा हरिभाऊ, हरिभाऊ नाही साना उडी येत नाही तिथे, हरे काय रे तुला मी पाहिला तर तुझा व्हिडिओ पाहतो नाही का, तू लय भारी व्हिडिओ होतो, असा भारी नाही सांगा तरी व्हिडिओ बनवतो नाही का मस्त, तर आम्ही पाहतो नाही का.
ठीक है.
तर हेच आवडा सांगा, ओळख द्यायची नाही का मित्रांनो कुठलं. मी आता हरसूलचा आहो नाही का मित्रांनो, बाकीच्यांना माहीत पण आहे मी हरसूलचा आहो, हरसूल मुरंबी वटकपाडा, माझ्या गावाचं नाव वटकपाडा. तर मित्रांनो एवढा सांगायचं आहे, तुम्ही या भेटा चांगला बोला नाही का, मस्त मैत्री जोडा नाही का मित्रांनो, एवढाच सांगायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटली माहिती तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं नाही का. तर मित्रांनो, भेटला तर नक्की आवाज द्यायचा बरं का, कमेंटमध्ये नक्की सांगा मला कोण करो मला भेटायचं आहे अजून बरं का. तर भेटू अगले एपिसोड में. सिलुलुलू.